नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सामाजिक कार्यकर्ता अहमदनगर शहरातील युवकांनी एकत्र येत स्थापन केलेल्या युवा एकसाथ फाउंडेशनच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवारी 9 फेब्रुवारी रोजी शहरातील नंदनवन लॉन या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांकरिता मोफत सेमिनारचं आयोजन करण्यात आलं आहे. मोबाईलमुळे विद्यार्थ्यांच्या मनावर होत असलेला दुष्परिणाम कशा पद्धतीने थांबवता येईल याकरता प्रसिद्ध वक्ते व संवादक वसंत हंकारे हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार असून विद्यार्थ्यांनी आपल्या पालकासह या कार्यक्रमास उपस्थित राहावे असं आवाहन युवा एकसाथ फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी गरजू दिव्यांगांना मोफत व्हीलचेअरचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती युवा एकसाथ फाउंडेशनच्या सदस्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
मी रोहित अशोक काळोखे, युवा एकसाथ फाउंडेशनचं फाउंडर. मी एक वर्षापासून आपण गरीब लोकांना, रस्त्यावरच्या लोकांना आपण डोनेट करतो. लहान मुलांना आपण जेवढी गरज पडेल आपण तो तिथपर्यंत आपण पोचत असतो. आणि आत्तापर्यंत आम्ही अनाथाश्रमात फॅन वाटप म्हणा किंवा मिक्सर वाटप म्हणा असे कार्यक्रम विविध ठिकाणी आम्ही केलेला आहे. किराणा वाटप म्हणा, आम्ही रोडवरच्या व्यक्तींना आम्ही खाऊ वाटप म्हणा, वही वाटप म्हणा, शालेय वस्तू म्हणा, आम्ही असे वाटप केलेलं आहे. आणि आमच्या फाउंडेशनला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्या एका वर्ष पूर्ण निमित्त आम्ही वर्धापन दिन निमित्त आम्ही एक युवा परिवर्तन कार्यक्रम केलेला आहे. युवा परिवर्तन कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की वसंत हंकारे म्हणून मोठे प्रबोधनकार आहेत, त्यांना आपण इन्व्हाइट केलेला आहे. आणि त्यांचा हेतू असा आहे, आपलं युवा पिढी आहे ते सोशल मीडियामुळे जी बाहेर दुर्लक्ष होत आहे त्यांच्यावर, त्यांना आपल्याला प्रबोधन करायचं आहे व त्यांच्यावर चांगले संस्कार मिळण्यासाठी आपला हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त पोहोचण्याचा आम्ही कार्य करत आहे, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. सोशल गोष्टीमुळं किंवा आजकाल जे मुलं मुली पळून जातात ते किंवा काही गोष्टी त्यांना इम्पॅक्ट होतोय की आईवडिलांना त्याच्यावर इम्पॅक्ट पडतोय, आईवडिलांना पश्चाताप होतोय याचा, त्याच्यामुळे हा संस्कारदीप कार्यक्रम आपण नंदनवन लॉन इथे आपण शुक्रवारी या 9 तारखेला 11 वाजता युवा परिवर्तन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण तिथे दिव्यांग लोकांना व्हीलचेअर वाटप करणार आहे. रक्तदान शिबिरचं पण आयोजन केलेलं आहे. आणि सर्वांना आम्ही आयोजित करतो, सर्व मुलं मुलींना व आईवडिलांना आयोजित करतो की पालकांना पण आयोजित करतो की सर्व मुलं मुलींना नक्की या कार्यक्रमाला घेऊन या, नक्की संस्कार होण्याचे कार्य आम्ही करत आहोत. आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.